नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू होताच केंद्र सरकारने शेतकरी म्हणजेच बळीराजासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची घोषणा केली आहे. ती म्हणजेच डी अमोनियम फॉस्फेट म्हणजेच DAP हे जे खत आहे, तर त्या खताच्या किरकोळ किमती 50 किलोचे जे एक पोतं आहे ते 1350 रुपये इतकं कायम ठेवण्यासाठी 31 डिसेंबर 2024 या तारखेनंतरही अतिरिक्त अनुदान देण्याचा कालावधी केंद्र सरकारने वाढविला आहे. या निर्णयामुळे सरकारी तिजोरीवरती 3850 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये बुधवारी हा निर्णय घेण्यात आला. गेल्या वर्षी केंद्र सरकारने 1 एप्रिल 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीपर्यंत प्रति टन 3500 दराने DAP खतासाठी मर्यादित स्वरूपातील विशेष अनुदान पॅकेज जाहीर केले होते. त्यामुळे सरकारी तिजोरीवरती 2625 कोटी रुपयांचा बोजा पडला होता. हे अनुदान केंद्र सरकारच्या विद्यमान न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी म्हणजेच NBC योजनेशिवाय अतिरिक्त स्वरूपात देण्यात आले होते. DAP खतापूर्वी मंजूर विशेष अनुदानाचा कालावधी 1 जानेवारी 2025 पासून पुढील आदेश मिळेपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केला आहे. याबाबत केंद्र सरकारने सांगितले की शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात DAP हे खत उपलब्ध व्हावे हा यामागचा विचार आहे. शेतकरी हिताचे संरक्षण करण्यावरती भर दिलेला आहे. देशाचे केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की शेतकऱ्यांना DAP हे खत 1350 रुपये प्रति बॅग म्हणजेच प्रति पोतं या दराने यापुढेही मिळत राहील. यावरचा अतिरिक्त भार केंद्र सरकारने उचललेला आहे. जागतिक बाजारपेठेतील DAP खताच्या किमतीमध्ये भूराजकीय परिस्थितीमुळे अस्थिरता आहे, पण सरकारने शेतकऱ्याच्या हिताचे संरक्षण करण्यावरती भर दिला आहे. केंद्र सरकारने 28 प्रकारची फॉस्फेटिक आणि पोटॅसिक खतावरही सबसिडी दिली आहे. ही सबसिडी 1 एप्रिल 2010 पासून लागू असलेल्या NBS योजनेद्वारे देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. खताच्या किमतीसोबतच प्रधानमंत्री पीक विमा योजना ज्या आहेत त्या दोन पीक विमा योजनांना मुदतवाढ सुद्धा देण्यात आलेली आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजना PMFBY आणि RBWBCIS या दोन पीक विमा योजनांची मुदत केंद्र सरकारने आणखी एक वर्षाने वाढवलेली आहे. त्यामुळे ही योजना आता 2025 आणि 2026 या वर्षापर्यंत अंमलात असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामासाठी परवडणाऱ्या दरात DAP खत उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असे सुद्धा अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं आहे. तर आता आपण पाहूयात की नवीन वर्षात पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी म्हणजे काय काय घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी सांगितले की केंद्र सरकारच्या नव्या वर्षातील पहिला निर्णय हा शेतकऱ्यांना समर्पित आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने पीक विमा योजनेला मुदतवाढ दिली असून DAP खताच्या सबसिडीत वाढ केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत खत आता उपलब्ध होणार आहे. DAP वरील एक वेळचे विशेष पॅकेज NBS सबसिडीच्या प्रति टन 3500 रुपयेपेक्षा अधिक वाढविण्याच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता शेतकऱ्यांना हे जे DAP खत आहे ते अगदी 1350 रुपये प्रति बॅग यापासून मिळणार आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.